कन्नड तालुक्यातील मेहगाव हे आदर्श गाव पुरस्काराच्या दिशेने वाटचाल करत असून विविध विकास कामे, शासकीय योजना राबवण्यात गाव पुढाकार घेत आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त मेहगाव ग्रामपंचायतने पाझर तलावावर ध्वजारोहण केलं आहे. अमृत सरोवर या योजनेमध्ये येथील पाझर तलाव आल्यामुळे तलावावर ध्वजारोहण करण्यात आले. भारत हा कृषीप्रधान देश असून शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करण्यासाठी विहीर पुनर्भरण करणे, मोठ्या प्रमाणावर पाणीसाठे तयार करणे, तलावांची दुरुस्ती करणे, जमिनीत पाणी जिरवण्यासाठी विविध योजना राबवणे गरजेचे आहे, तरच शेतकरी हा सुजलाम सुफलाम होऊ शकतो. या उद्देशाने मेहगाव येथील ग्रामपंचायतच्या प्रयत्नाने गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या केंद्र शासनाच्या योजनेच्या माध्यमातून गावातील पाझर तलावाचा गाळ काढण्यात आला होता. याच तलाव परिसरातील लाभार्थी शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. वन्य प्राण्यांना पाणीसाठा उपलब्ध होणार आहे. जलसाठे निर्माण झाल्यास दुष्काळमुक्त गाव होईल, असे मत ग्रामसेवक यांनी व्यक्त केले. वन समितीचे अध्यक्ष सुधाकर घुगे यांच्या हस्ते यावेळी ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते गणेश भोंगाने, उपसरपंच शरद घुगे, ग्रामपंचायत सदस्य मुकेश गायकवाड, अंकुश घुगे, मनोहर वाहाग, रमेश घुगे, संजय सातदेवे, मोहन आव्हाड यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
उत्सवाच्या निमित्ताने 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या अमृत सरोवर योजनेत मेहगाव येथील पाझर तलाव क्रमांक 1 येथे ध्वजारोहण करण्यात आले. या योजनेमुळे धरणाची साठवण क्षमता वाढल्यामुळे शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ झाली.
क्रमांक 1 ह्या धरणाचा गाळमुक्त शिवार योजनेअंतर्गत निवड झाली. त्या अनुषंगाने आपला अमृत महोत्सव अमृत सरोवर योजनेअंतर्गत धरणाची निवड केली आणि निश्चित गाळ काढल्यामुळं शेतकऱ्याला चांगला फायदा होईल आणि अमृत सरोवर योजनेत धरणाची समावेश केल्यामुळं पुढं कुठल्याही शासनाच्या योजनेमुळं या धरणाला एक चांगल्या प्रकारे वृक्षारोपण, अनेक प्रकारचे दुरुस्ती आसन त्या करणारे आणि याच्यामुळे शेतकऱ्याला फायदा झालेला आहे.